काय चाललंय बाळगोपाळांनो? आपण मागच्या व्हिडिओमध्ये कविता गायली होती, तुम्ही तर पाठ पण करून केली असेल. हिवाळा या कवितेमध्ये हिवाळा या ऋतूमधील निसर्गाचे वर्णन अनंत कांबळे यांनी केले आहे. निसर्गाबरोबर फळे, झाडे व प्राणी यांच्यावर कोणता परिणाम होतो याचा आपण अब याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. पहा, कवी म्हणतोय, डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे. तुम्ही शेकोटी बघितली आहे का? शेकोटी म्हणजे लाकडे पेटवून केलेली आग. बघा बरं, तुम्हाला चित्रात दिसतंय ना, खूप थंडी वाजतेय. खूप थंडी वाजते म्हणून त्या गावातल्या लोकांनी काय केलंय, रात्री मस्तपैकी शेकोटी पेटवली आहे आणि त्या शेकोटीभोवती ते गप्पा मारत बसलेले आहेत. मग ही डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळत आहे अशी कवीची कल्पना आहे. ही शेकोटी म्हणजेच डोंगराच्या पलीकडे जो सूर्य उगवला आहे ना, त्या सूर्याचा पिवळा प्रकाश कवीला शेकोटीसारखा वाटत आहे. आणि माणसे जशी शेकोटीजवळ स्वतःचे हातपाय शेकून घेतात ना, त्याचप्रमाणे सूर्याच्या शेकोटीजवळ निळे डोंगर स्वतःचे अंग शेकत बसले आहेत. हिवाळ्यात आपण जेव्हा आभाळ पाहतो ना, तेव्हा आपल्याला आभाळामध्ये वेगवेगळे रंग दिसतात. हिवाळ्यात धुकेही भरपूर पसरलेले असते. उन्हाळ्यात पाण्याची वाफ होऊन वाफेचे ढग तयार होतात. हिवाळ्यात मात्र थंड वातावरण असल्याने पाण्यावर वाफ तरंगताना दिसते, यालाच धुके म्हणतात. तुम्ही या धुक्याची मजा अनुभवली आहे ना? बघा, गावी जाताना गाडीतून समोरचा कधी कधी रस्ता दिसत नाही, सगळीकडे धुकं पसरलेलं असतं आणि सूर्यप्रकाश पडल्यामुळे हे तयार झालेले धुके तळ्यामध्ये सावकाश विरघळत चाललेलं आहे असं कवीला वाटतंय. झाडावर पिवळी पिवळी फुलं मजेत डोलताना दिसत आहेत. दिसली का तुम्हाला पिवळी पिवळी फुलं? ऊस तयार झाल्यामुळे ऊसाला लांब लांब तुरेही फुटलेले आहेत. शेतकरी साधारणतः पावसाळ्याच्या सुरुवातीला पेरणी करतो आणि ही पिकं थंडीच्या दिवसात पूर्ण वाढतात. थंडीच्या दिवसात ऊसाचं पीक पूर्ण वाढलेलं असतं. ऊस, शेंगा, चिंचा, बोरे हे थंडीच्या दिवसामध्ये पिकलेली आहेत आणि पेरूसुद्धा पिकून पिवळे झालेले आहेत.
थंड वारा सुटला आहे. हिवाळ्यात हिरवागार गवताचा चारा सगळ्या जनावरांना म्हणजे गुरांना पोटभर खायला मिळत असतो. चारा म्हणजेच हिरवेगार गवत आणि हा चारा पोटभर खाऊन गाईचा गोरा चौखूर उंडारत आहे. गाईचा गोरा म्हणजेच तरुण बैल आणि चौकूर उंडारतोय म्हणजेच मस्तीत आनंदात इकडे तिकडे उधळत आहे, आनंदात फिरत आहे. अशा प्रकारे कवितेने कवीने हिवाळ्याचे वर्णन केलेले आहे. आता बाळांनो, तुम्ही ही कविता शांतपणे वाचा आणि कवितेत आलेल्या फळांची नावे लिहून मला पाठवा. धन्यवाद.